नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील सायली लॉन्स येथे आधार माणुसकीच्या उपक्रमाअंतर्गत पालकांचे छत्र हरवलेल्या 800 विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते स्कूल किट व मातांना साडी चोळीची भेट देण्यात आली. या प्रसंगी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. तर प्रसिद्ध व्याख्याते इंद्रजित देशमुख, IAS अधिकारी नितिका विलास, ठाणे येथील विद्यार्थी विकास योजनेचे संचालक अरुण करमकर, पोलीस उपअधीक्षक अनिल चोरमले, डॉक्टर सुनीता बिराजदार, गंगा माऊली शुगरचे उपाध्यक्ष हनुमंतकाका मोरे, KSBL ग्रुपचे संचालक शेख शकील बागवान, अर्थवेल पतसंस्थेचे संस्थापक बालासाहेब माने, उद्योजक सरला मर्लेचा, जाधव कोचिंग क्लासेसच्या संचालक ज्योती जाधव, सहशिक्षक स्नेहा लोमटे, आरोग्य अधिकारी डॉक्टर आशा मारवाले जुने, डॉक्टर अश्विनी साबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आधार माणुसकीचे प्रमुख ॲडव्होकेट संतोष पवार यांनी केले.
सर, 2017मध्ये या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि आंबेजोगाई तालुक्याचं कार्यक्षेत्र होतं एक 60 कुटुंब आणि 120 विद्यार्थ्यापासून आजपर्यंत हा आमचा प्रवास 675 कुटुंब आणि 1200 पेक्षाही जास्त विद्यार्थी या परिवारामध्ये समाविष्ट आहेत. हे सांगताना मला दुःख होतं, कारण ही आनंदाची गोष्ट नाही, वरचेवर संख्या वाढत आहे, परंतु निसर्गाने काही जे आघात तुम्हा आम्हावर दिलेले असते त्या आघाताला बाजूला ठेवून आपल्याला खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये आपले मुलं घडवून असे व्यासपीठावरचे सर्व सन्माननीय लोक जसे व्यासपीठावर बसतात तेवढ्या उंचीचे मुलं तुमचे आमचे उद्या झाले पाहिजेत, हे स्वप्न आपल्या सर्वांना मिळून पूर्ण करायचं आहे.
आधार माणुसकीच्या उपक्रमांतर्गत शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंब, HIV बाधित व कोरोनाग्रस्त कुटुंबातील 800 विद्यार्थ्यांना वर्षभर पुरेल एवढ्या शैक्षणिक साहित्याची स्कूल किट देण्यात आली. ही किट मिळाल्यानंतर मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद द्विगुणित झाला होता.
नमस्कार, माझे नाव संस्कृती नितीन काटे. मी आज आधार माणुसकीच्या उपक्रमातून आम्हाला शैक्षणिक साहित्य वाटप झालेलं आहे. ॲडव्होकेट संतोष पवार या सरांनी आमची शिक्षणाची खूप मदत केलेली आहे. याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते.
जीवनात यश प्राप्त करण्यासाठी निंदक किंवा स्पर्धक असले पाहिजेत. त्यांच्यामुळे आपल्यात यश प्राप्त करण्याची जिद्द व ऊर्जा निर्माण होते, असे प्रतिपादन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी बोलताना केले.
मला आजचा जो टॉपिक ॲडव्होकेट संतोष साहेबांनी जे सांगितलेला आहे तो आहे मोटिवेशनल स्पीचचा. आणि इथे मला दिसते भरपूर विद्यार्थी आहे ज्यांनी खूप चांगले चांगले पदवर ते पोहोचलेले आहे. कोणी दहावीमध्ये 80%चे वर पर्सेंटेज प्राप्त केलेली आहे, कोणी नीटमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. बाकी लहान मुले पण आहे, लहान मुली पण आहे. सगळ्यांना बघून खूपच आनंद वाटते की जो एक एनर्जी आहे, जो एक उत्साह आहे सगळ्यांमध्ये, तो खूपच प्रचंड आहे. आणि माझे जे शब्द आहे, माझी वाईफनी जे त्यांची स्टोरी सांगितली, त्याच्या ऐकून कोणाची लाईफमध्ये परिवर्तन झाले तर नक्की आम्हाला खूप त्यामध्ये आनंद वाटेल.
दानामुळे एखाद्याचे आयुष्य उज्ज्वल होते. आधार माणुसकीच्या उपक्रमातून मुलांच्या शिक्षणास मदत होत आहे. यातून मानवता जपली जात असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ व्याख्याते इंद्रजित देशमुख यांनी केले.
आहे. ज्या दात्यांनी दान दिलं आणि आपल्या आयुष्याला उभं करण्याचा प्रयत्न केलं, त्याविषयी तुकडोजी महाराजांची खूप सुंदर ओळी आहे. तुकडोजी महाराज असं म्हणतात की तुझ्या श्रमात प्रतिष्ठा मिळव, सकळांचे लक्ष तुझकडे वळव, मानवतेचे तेज झळझळो विश्वा माझी आयो. म्हणजे तुझ्या आयुष्यामध्ये तू जी कृती करणार आहेस ती मानवतेकडे घेऊन जाणारी असली पाहिजे. आजचा कार्यक्रम हा त्यासाठी आहे. दान, बाळांनो, दान देण्यासाठी वाघाचं काळीज लागतं.
यावेळी वैद्यकीय, अभियांत्रिकी व इतर शिक्षण घेत असलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गौरव मान्यवरांच्या हस्ते झाला. यावेळी उपस्थित असलेल्या नितिका विलास यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
हर इंसान को वो खुशी बांटनी चाहिए. आज मैं सबको अपनी कहानी बताना चाहती हूँ, क्योंकि मैंने सबसे ज़्यादा देखा कि यहाँ बहुत सक्सेसफुल बच्चे यहाँ पे आए हैं, यहाँ पे वहाँ भी बहुत सारे बच्चे बैठे हैं और सब में एक चीज़ कॉमन है, सब एक उम्मीद के साथ आए हैं, क्योंकि सबको अपनी वो ज़िंदगी बनानी है. और आप बिलीव करें कि कुछ साल पहले की बात है, जब मैं यहाँ नहीं, मैं यहाँ थी और मैं भी एग्जैक्टली आपकी तरह मैं सुनने आती थी कि यार कुछ लाइफ में बनना है. और ये चीज़ कहानी अभी से नहीं है, जब मैं छोटी थी तो मैं हमेशा सोचती थी मैं क्या बनूं, मुझे क्या करना चाहिए. मैं उस समय मैथ्स की स्टूडेंट थी और मैं मैथ्स में बहुत अच्छी थी. मेरे पापा इंजीनियर थे और टिपिकल होता है डॉक्टर, इंजीनियर। तो मैं सोचती थी ठीक है, कंप्यूटर्स में भी मैं 90% आती थी, मैथ्स में भी आती थी।
या कार्यक्रमात सर्व महिलांना साडी चोळीची भेट देण्यात आली. तसेच यावेळी खूप मोठ्या प्रमाणात महिलांची व विद्यार्थ्यांची मोठी गर्दी झाली होती. त्याचबरोबर यावेळी उपस्थित असलेले अरुण करमकर यांनीही उपस्थित मुलांना व महिलांना मार्गदर्शन केले.
आणि कशी आपली प्रगती घडवायची याच्याविषयीची अनेक मूल्य त्यांच्या भाषणातून सांगितली. आणि माझ्यानंतर इंद्रजित काका आपल्याशी बोलणार आहे, ते तर आपल्याला मंत्रमुग्ध करून टाकतील अशा प्रकारचं भाषण आपल्यासमोर करतील. मला सगळ्यात लक्ष वेधावं असं वाटतं ते आपल्या SP साहेबांच्या बोलण्याचा एक विषय की त्यांनी असं म्हटलं, सॉफ्टवेअरमध्ये मला 10 लाखाचं पॅकेज 2012 साली मिळत होतं.
या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन शिवानंद गुळवे यांनी केले. पत्रकार प्रशांत बर्दापूरकर यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी उपक्रमाचे सदस्य धनराज पवार, संजय सुरवशे, विकास शिंदे, अनंत निकते, चंद्रशेखर शिंदे, सुधाकर शिंदे, बनसियापेठ ग्रामीण विकास मंडळातील महिला, दत्तपूर श्रीपतरायवाडी येथील महिला बचत गटाने पुढाकार घेतला. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.